काय या बातम्या? ऐकलंस का? मी काय म्हणतो, मुलींना काय गरज आहे आजकाल बाहेर लवकर उशिरापर्यंत जायची? त्यांच्या पालकांनी खरं तर कळलं पाहिजे.
कोण आलंय सकाळ सकाळ?
शिकवतोय पोरांना, मुलींना. बघ जरा कोण आलंय.
तुम्ही आलात का?
काय वहिनी, काय बोला गुलाबराव.
काम चाललंय काम.
अहो कामच म्हणतोय, पण जोरात. हा काय रामराव?
लावण्या, अगं लावण्या.
ओ वहिनी, जरा हळू, नाजूक आहे आपली लावण्या.
लावण्या, हो हो. अगं लावण्या, ये लवकर, वेळ झालाय.
अरे आली बाय, आंघोळ झालेली दिसते, छान दिसते हो आपल्या लावण्या. अहो गुलाबराव, या इथं बसा. ती कामाला जाते, चार पैसे कमवते, मोठी शहाणी झाली आता. जा लवकर आणि लवकर या संध्याकाळी. चला वॉकला, चला. चला वॉकला जाऊया आपण.
अगं अनिता, काय सांगू तुला, सकाळी सकाळी ते काका येऊन बसले ना, असं माझं डोकं फिरलं ना.
ए बसाली बसाली बसाली.
लक्ष देत जाऊ नको.
चला मॅडम.
मी काय केलं? गर्दी बघ किती आहे. शी बाई, काय बेअक्कल माणूस आहे हा.
काय झालं?
हो, मागे सरकून उभे राहा ना जरा.
गर्दी किती बघ ना, बसल धक्का देते.
पण लेडीज आहेत ना, पण थोडंसं मागे सरका ना. काय माणसं आहेत आजकालची. चल आता,
चल आधीच उशीर झालाय, चल.
स्टॉप आला आता, चल उतर. गर्दी काय सांगायचं.
किती गर्दी होते आणि त्यात आणखी बॉस ओरडेल बघ, किती उशीर झाला आपल्याला यायला.
बॉसला तर काय करायचं समजत नाही. त्या दिवस
चल कामाला सुरुवात करूया.
खनाललाच phone. Hello.
Hello Lavanya madam, आलात का तुम्ही?
हा sir. Yes sir. हो सर.
हा, जरा आत या कॅबिन मध्ये या जरा, या या.
ठीक आहे सर. आल्या आल्या या माणसाचा फोन खणारतो काय बाबा.
जा बघून ये. बघून ये जा.
May I come in sir?
हा, या ना या. थांबा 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 थांबा, या जवळ म्हणजे बसा हो, बसा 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 या. काय रात्री काय जागरण झालंय का मॅडम? जरा डोळे तारे वगैरे दिसतात आहे.
सर, तुमचं काही काम होतं का? मला तुम्ही का बोलवलं?
अहो काम असतंच हो, काम आहे, पण कसं आहे मॅडम, ते आपलं ते ॲन्युअलचं काय झालं असावं?
सर, मी PPT बनवते ॲक्च्युली.
पण ते तुमच्या लिपस्टिकची चॉईस फक्त भारी आहे मॅडम.
सर, तुम्ही मला का बोलवलंय?
बरं, जरा बघता का हे आपलं प्रेझेंटेशनचं काय झालं, जरा बघता का?
सर, हे काय दाखवताय तुम्ही मला?
अहो अरे, हे कसा आला फोटो इकडे? अहो ते मॅडम, ते जरा कम्प्युटरची मिस्टेक झाली असावी हो. पण ते जरा पार्टीचं झालंय का आपल्या?
येते सर.
अहो रात्री पार्टीला या बरं का पण.
किती गलिच्छ माणूस आहे ना हा, तुला काय सांगू.
अरे असतात अशी लोक, लक्ष देऊ नको ना तू. किती मनावर घेशील?
अगं आज संध्याकाळी पार्टी आहे का काही ऑफिसमध्ये?
हा, परवा सांगितलं, तू नव्हतीस ना त्या दिवशी.
मला आईला फोन करावा लागेल बघ, मी विसरलेच आईला सांगायला.
हा, फोन करून विचार, आमच्याकडे कपडे आहेत.
हॅलो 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 हॅलो, हा आई, अगं आज ऑफिसमध्ये पार्टी आहे, मला थोडा लेट होईल यायला. तुझ्यासोबत आहे का कोण? हा, माझ्या मैत्रिणी आहेत. चल मी ठेवते, घाईत आहे.
चल चल, आवरूया आपण.
वा वा. अरे अरे गाणं लाव डीजे, आज गाणं थांबवायचं नाही, नाहीतर आम्हाला आमचं सुरू करावं लागेल. ए लावण्या, मला मारणार ना? बघ आता तुला कोर्टात घेतो की नाही.
जाऊ दे, बघू तुला नंतर. चल चल.
मी तुम्हाला नंतर सगळं पाठवते, सगळं चॅनलवरती त्याच्यात येतही नाही ॲक्च्युली तुम्हाला ते जुनं करून. बाकीच्या ह्यांच्या तुम्हाला पण
मिस लावण्या, तुम्ही तुमच्या बॉस वरती हल्ला केलाय, हा गुन्हा तुम्हाला मान्य आहे का?
मॅडम, माझं चुकलंय, पण ऍक्च्युली त्या दिवशी ते माझ्याशी खूप.
माझ्याशी म्हणजे? तुम्हाला प्रमोशन हवं होतं, तुमच्या प्रमोशनची पार्टी होती आणि तुम्ही तुमच्या बॉसला अट्रॅक्ट करण्यासाठी अशा प्रकारचे कपडे घालून त्या पार्टीला.
Objection, my lord.
Objection sustain.
Objection my Lord. जेव्हा
मॅडम, मी काय नाही केलंय, तिलाच गरज होती प्रमोशनची.
हे बघा मिस लावण्या, जेव्हा कधी तुमच्याकडे येत होता तेव्हा तुम्हीच त्यांच्याशी अश्लील वागत होतात, अश्लील बोलत होतात आणि अश्लील चाळे करत होतात, होय की नाही?
अहो तीच बोललेली, ती प्रमोशनसाठी काही करू शकते आणि असे आयटम बनवून म्हणून पार्टीला आली होती असे कपडे घालून.
कोणाच्या कपड्यांवरून तुम्ही कसे काय कोणाला जज करू शकता? अहो उलट तुमचीच वाईट नजर होती आधीपासून त्यांच्यावर आणि म्हणूनच रात्री उशिरापर्यंत तुम्ही ऑफिसपर्यंत त्यांना थांबवून ठेवत होतात.
अहो मॅडम, हाऊस नव्हती मला थांबवायची. तिने सांगितलं होतं ती प्रमोशनसाठी काही करेल. इतकंच नव्हे तर घाणेरडे घाणेरडे इशारे पण करायची मला.
बस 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 सर बस. Order order order. किती ऐकून घ्यायचं तुमचं? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याच आपापलेल्या नजरांनी सगळे बघत असतात. अहो मॅडम, आम्ही सकाळी ऑफिसला जातो, पण ह्यासारखे अश्लील माणसं आमच्याकडे इतक्या घाणेरड्या नजरेने बघत असतात. आम्हाला कपडे घातलेले असून सुद्धा नग्न असल्याचं फिलिंग येतं मॅडम. काय सांगायचं? अहो सर, इथे माझे आई वडील बसलेत याचं तरी भान ठेवा सर. किती चुकीचं आणि अश्लील बोलतायत मॅडम. जर मी त्या दिवशी या माणसाच्या डोक्यात लाथ घातला नसता ना, तर उद्या माझे वडील माझी बातमी पेपरमध्ये वाचत असते मॅडम. खरंच माझी बातमी वाचत असते.
सावरा स्वतःला मिस लावण्या, सावरा स्वतःला. तुम्ही कोणतीही चूक केलेली नाहीये. स्वसंरक्षणाचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. एकीकडे आपण महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करतो, गुणगान गातो आणि दुसरीकडे त्याप्रमाणे वागतो का हो? कायद्यानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला कार्यालयीन वेळेनंतर थांबवता येत नाही हे तुम्हाला माहीत नाही? आणि काय हो सर, कम्प्युटरच्या स्क्रीनवर कोणता फोटो लावायचा, कसा दाखवायचा हे आम्हालाही चांगलंच माहिती आहे. आणि हे पहा, तुमच्या ऑफिसचे CCTV footage आम्हाला मिळाले आहेत आणि माय लॉर्ड ते आपल्यासमोर न्यायालयासमोर सादर केलेले आहेत. त्यानुसार तुमचा गुन्हा नक्कीच सिद्ध होईल. आणि मला सांगा, काय हो सर, तुमच्या ऑफिसमध्ये अनेक महिला कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी तुमच्याकडे कोणत्या सोयी सुविधा आहेत? त्यांच्या सुरक्षिततेची काय खात्री आहे तुमच्याकडे? अहो कायद्यानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला थांबवता येत नाही. अनेक समित्या स्थापन कराव्या लागतात. मग ती संस्था सरकारी असो, निमसरकारी असो अथवा खाजगी संस्था असो, या ठिकाणी विशाखा समिती, सखी सावित्री समिती यासारख्या समितींची स्थापना करावीच लागते.
खायला खालता टाकून काय लागले थोडं असं बसतो. पुढं पण होता. थोडंसं पुढे सरक. मोठं होतं.
त्याचबरोबर मी टू, कास्टिंग काउच यासारखी प्रकरणं आपण पाहिलेली आहेत महिला. यामध्ये 20 वर्षाआधी घडलेल्या गुन्ह्यावर सुद्धा आपण न्यायालयात दाद मागू शकतो. समाजाला हेही माहीत असलं पाहिजे की विशाखा समितीसारखी समिती स्त्रियांच्या सामाजिक आणि मानसिक समस्या सोडवते, तर विशाखा समिती कौटुंबिक हिंसाचार, घरगुती अन्याय यासारख्या समस्या सोडवते. स्त्रियांवर होणारा हा अत्याचार थांबायलाच हवा आणि याची सुरुवात प्रत्येकाच्या घराघरातून व्हायला पाहिजे, प्रत्येकाच्या घराघरातून व्हायला पाहिजे. फक्त चांगला स्पर्श काय, वाईट स्पर्श काय याची ओळख लहानपणापासूनच करून द्या. आणि काय हो, फक्त मुलीलाच नाही तर मुलालाही ही समज द्या, कारण हे वाईट कृत्य करणारा पुरुषच असतो. त्याचबरोबर पुरुषालाही हे कळायलाच हवं की जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला नाही बोलते तेव्हा त्या नाहीचा अर्थ नाहीच असतो. मग ती स्त्री तुमची पत्नी असो, तुमची मैत्रीण असो, प्रेयसी असो अथवा देह विक्री करणारी स्त्री देखील जेव्हा नाही म्हणते तेव्हा त्या नाहीचा अर्थ नाहीच असतो.